हॅलो गाईज, तुम्ही कुठून आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा केक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बघा मी कसा केक बनवते. आज चॉकलेट फ्लेवरचे दोन केकांची ऑर्डर आली होती, पण मला व्हिडिओ बनवायला टाईमच भेटत नाही. म्हणजे ते ना 3 वाजता केक सांगता आणि 4 वाजेशी केक रेडी करायला लावता, म्हणून तसं काही जमत नाही. म्हणून मी आता चालू चालूच एक केकची डिझाईन राहिलेली आहे, द्यायचं आहे म्हणून तुम्हाला दाखवत आहे. आता रेडी, हे बघा, ही डिझाईन करायची आता. एक असं बाकी बाकी डिझाईन करायची. मी तर काही तुम्हाला सांगत नाही. हे बघा, मी कायम केक बनवते, पण ऑर्डर घेते म्हणा केकांची, पण तसं कमेंटमध्ये सांगता पण येत नाही आणि व्हिडिओ पण बनवायला टाईम भेटत नाही मला. लगेच सांगितलं का लगेच तयार करून द्यावा लागतो. आणि एक्स्ट्रा तर मी असा व्हिडिओ केक स्पेशलिस्ट केक बनवून व्हिडिओ दाखवत पण नाही. जाऊ दे मग, जेव्हा ऑर्डर राहिली तेव्हा डाय बनवून देते, जसं राहिलं तसं सांगायचं. हा बघा, माझा व्हिडिओ केक कसा वाटला. हा बघा, हा एक आहे, याच्यावरती अजून नाव टाकायचं बाकी आहे, याच्यावरती पण आहे. दोघी चॉकलेट फ्लेवरचा आहे, हा अॅनिव्हर्सरीचा आहे आणि हा बड्डेचा आहे लहान मुलीचा. हे बघा कसा वाटला, कसे आहात आणि माझे व्हिडिओ कुठं कुठंपर्यंत भिडत आहे, तुम्ही कुठून बघत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला पण कळायला पाहिजे ते व्हिडिओ कुठंपर्यंत आले. तुम्ही जेव्हा सांगणार तेव्हा समजणार ना आम्हाला. तर आमचे व्हिडिओ कोण कोण बघत आहे आणि कुठं कुठंपर्यंत भिडत आहे ते कमेंटमध्ये लिहून पाठवा. हा बघा, आवडला असेल तर लाईक करा. चालेल मग, ठेवते आता.